हे पण नागा साधू बनतात कसं? तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल. नागा साधू म्हणजे एक प्रक्रिया तर राहतच असेल, असं कोणाला उठून सुटून उठसूट कोणी नागा साधू बनत नसेल, तर प्रक्रिया आहे त्याची. तुमच्या मनात बरोबर शंका आली तर ती प्रक्रियामधून जावं लागतं, तरच कोणाला नागा साधू किंवा नागा ही पदवी लागते, नागा साधू त्यांना म्हणतात. ती प्रक्रिया तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो, ऐका लक्षपूर्वक. आधी त्या माणसाला मनावर दगड ठेवून आपलं मन घट्ट करून आखाड्यांमध्ये जावं लागतं. आखाडे म्हणजे आश्रम असतात ते. तर तेरा चौदा आखाड्यांपैकी फक्त सात आखाडे नागा साधूंचे आहेत, फक्त सात आखाडे आहेत आणि ते त्यांना दीक्षा देतात, ते नागा साधू बनवतात. तर माणसाला आपलं घट्ट मन करून, कारण एकदा तुम्ही त्यांच्या आखाड्यामध्ये गेले नागा साधू बनायला, मग तुमच्या इकडे नातेवाईक असो कोणी असो त्यांच्याशी तुम्हाला संबंध ठेवता येणार नाही, तुमच्या पूर्वजन्माशी संबंध ठेवता येणार नाही. जे नातेवाईक रिश्तेदार आहेत त्यांना विसरून जावं लागेल त्या आखाड्यांमध्ये जाताना. तर आधी मग मी तेच सांगतो, मनावर दगड ठेवून त्या आखाड्यांमध्ये जावं लागतं की मी आता माझे मागचे जन्म भूतकाळ विसरून गेलो आहे, मला नवीन जीवन नागा साधू म्हणून नवीन आयुष्य चालू करायचे आहे. तर तेरा आखाड्यांपैकी सात आखाड्यांमध्ये तिथं जावं लागतं. मग ते तिथले दुसरे नागा साधू आपली परीक्षा घेतात, आपले भूतकाळाची माहिती मिळवतात. ते याने भूतकाळामध्ये काही अपराध वगैरे तर काही गुन्हा केलेला नाही आहे ना, याच्या पृष्ठभूमी किंवा भूतकाळ याच्या कसा आहे, हा योग्य आहे का नाही नागासाधू बनण्याच्या, हा मनुष्य योग्य आहे का नाही आपल्या नागसाधू बनण्याच्या, याच्या हातून काही झालं तर नाही भूतकाळामध्ये, ते त्याची पूर्ण माहिती घेतात भूतकाळाची. त्यांचे असतात तिथं दुसरे नागासाधू, ते भूतकाळाची पूर्ण माहिती घेतात. आणि तिथं गुरूंची सेवा करावी लागते. किती वर्ष, दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा वर्ष सेवा करावी लागते, कमीत कमी बारा वर्ष तर समजूनच घ्या. तिथं त्या गुरूंची, त्या आश्रमाचे जे मुख्य असतात आपले गुरु, त्यांची सेवा करावी लागते. ते जे सांगतील ते काम करावं लागतं बारा वर्ष. आणि हे पण लक्षात ठेवा, ब्रह्मचारी राहावं लागतं बारा वर्ष. म्हणजे मनात कोणतेही वाईट विचार यायला नको. थोडक्यात तुम्ही ज्या राहतात आश्रममध्ये तर बारा वर्ष ब्रह्मचारी राहावं लागतं, मनात तुमच्या वाईट विचार यायला नको. आणि गुरूंची मग सेवा, ते जसं सांगतील तशी त्यांची सेवा काम करत राहावं लागतं. मग एकदा गुरु प्रसन्न झाले, हा म्हणजे लायकीचा आहे हा माणूस आणि त्याचे भूतकाळ पण चांगला आहे, काही याला प्रॉब्लेम नाही नागा साधू बनण्यात. मग ते असे कुंभ मेळावे येतात. तुम्हाला मी मागे सांगितलं चार ठिकाणी कुंभ मेळावे येतात, नाशिक, हरिद्वार, प्रयागराज आणि एक उज्जैनला. तर चार ठिकाणी कुंभमेळा होतात. मग अशा एखाद्या कुंभमेळ्यामध्ये ते घेऊन जातात अशा माणसाला ज्याला नागसाधू बनायचे, त्याने बारा तेरा वर्ष कठीण सेवा केली, कठीण तपचार केली आपल्या गुरूंची, गुरु समाधानी झाले, हा आता याला आपण दीक्षा द्यायला हरकत नाही. नागा साधू होण्या अगोदर त्या माणसाला म्हणतात अवधूत, अवधूत किंवा महापुरुष, अवधूत किंवा महापुरुष. आणि मग कुंभमेळ्याला गेलं मग त्याला पदवी मिळते नागा, नागा साधू कुंभमेळ्याला पदवी मिळते. त्याच्या अगोदर त्याला म्हणतात अवधूत किंवा महापुरुष. तो बारा वर्षाची तपश्चर्या ध्यानाधारणा करतो.
मग त्याला बारा वर्षानंतर त्याला गु घेऊन जातात कुंभमेळ्याला आणि त्याला पिंडदान करायला लावतात स्वतःचं, आपल्या नातेवाईकांचे पिंडदान. तुम्हाला माहिती आहे पिंडदान मेल्यानंतर करावं लागतं, ती माहिती सर्वांना. तर त्याचा अर्थ असा राहतो, आपण आपला भूतकाळ, आपलं आपण आपची मागची ओळख सर्व विसरून गेलो, आपले नातेवाईक वगैरे सर्व सर्व रिश्तेदार त्यांच्याशी आपण काही संबंध ठेवणार नाही, आपण त्यांना विसरून गेलो म्हणजे मेल्यासारखे आहेत ते आपल्याला. थोडक्यात आपण त्यांच्याशी आता पुढे काही संबंध ठेवणार नाही, पूर्ण भूतकाळ आपला विसरून जाऊ आपण. आणि ते आपल्याला नवीन नाव देतात, मग आपलं जुनं नाव जे असलं ते बदलून आपल्याला ते नवं नाव देतात. आणि मग कुंभमेळ्याला त्याचे पदवी लागते नागा साधू. नागा साधू एक विशिष्ट प्रक्रिया असते, त्याच्याने त्यांना असं केलं जातं की त्यांच्या मनात वासना यायला नको, वाईट विचार यायला नको. ते पण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तशी एक प्रक्रिया राहते, त्याच्या त्याद्वारे त्यांच्या मनात वासना येत नाही, कायमची निघून जाते मनातून वासना किंवा वाईट विचार निघून जातात. आणि मग त्यांना पूर्ण नागासाधू पदवी बारा तेरा वर्षानंतर कुंभमेळ्यात लागते. त्यांचे गुरु संतुष्ट झाल्यानंतर त्यांना पिंडदान म्हणजे ते जुन्या नातेवाईक रिश्तेदारांकडे जाता येत नाही, त्यांचे विचार करता येत नाही जास्त, आणि आपली जुनी ओळख विसरून जावं लागतं आणि पूर्ण आपलं नवीन देह किंवा नवीन पूर्ण त्या भगवान शिव ध्यान आराधना पूजेमध्ये आपलं पुढच्या आयुष्य घालावं लागतं. पुढच्या आयुष्य त्यांचे पूर्ण त्या पूजेमध्ये किंवा नागासाधू म्हणूनच जातं. तर अशी ही खडतर कठीण तपश्चर्या राहते बारा तेरा वर्षांची. तुम्हाला वाटलं असेल एक दोन वर्षात होता येत असेल नागासाधू, नाही, अशी बारा तेरा वर्षाची खडतर तपश्चर्या राहते. ब्रह्मचर्य पाळावं लागतं बारा तेरा वर्ष, सर्व भूतकाळ विसरावं लागतं, नातेवाईक सर्व सर्व विसरावं लागतं आणि एक नवीन जन्म होतो नागासाधू म्हणून, एक नवा जन्म, पुनर्जन्म किंवा नवा जन्म भेटतो तुम्हाला भगवान परमेश्वराची आराधना करायला. कशी वाटली माहिती, आवडली करा लोकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर, सांगा त्यांना. मी सोप्या भाषेत सांगितले नागासाधू बनण्यासाठी किती अडचणी येतात, किती कष्ट मेहनत घ्यावी लागते, सांगा लोकांना, माहीत पडू द्या, करा शेअर. धन्यवाद.